नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साळेगावला. मित्रांनो, आजचा साळेगावचा विशेष पोळ्याचा बाजार आहे आज. मित्रांनो, संपूर्ण माहिती घेऊया आपण साळेगाव बाजाराची. आजचा बाजार कसा भरलाय, कसा नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला बाजाराची माहिती घरी बसल्या मिळून जाईल. व्यापाऱ्याचे काही, शेतकऱ्याचे काही आपण आता बैल बघणारच आहेत. काय सांगितली यांची किंमत? किंमत काय सांगितली किंमत? हा, 1,05,000. दातावर कसे आहेत? दोन दोन दात आहेत. धरलेले आहेत, सगळ्या कामाला चालू आहेत. सोडा बरं थोडं. पाहताय मित्रांनो, दोन दोन दात आहेत. 1,05,000 रुपये सांगत आहेत. व्यवहारात कमी जास्त होईल. खरेदीसाठी मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता तुम्ही. मालकाचा मोबाईल नंबर वगैरे देणारच आहे मी. घ्या बरं. हा, सांगा नंबर. नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9021 53 68 22.
ठीक. आदत वासर आहेत. दातावर कसे आहेत? आदत असते. धरलेले तर नसते ना कशाला, बारीक आहेत. धरलेले नसते ना कशाला, रिंगी पिंगीला धरले रिंगीला.
रिंगीला.
काय सांगता यांची किंमत?
75.
75,000. व्यवहारात बसल्यावर समजा कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा तुमचा.
9960 25 40.
हा. हा. ठीक. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो साळेगावमध्ये.
पलीकडे आपली बोरी टाकून दिली.
त्याची किती किंमत किती याची? हा, 81,000 जरशा. हे जरशाची?
90, त्याची 90.
90. बाहेर काढल्यावरच चांगला दिसतोय ते, दावणीवर काय नाही.
बारीक.
अंग पिंग, हा, दावणीवर बारीक दिसतोय ना जरा. त्याचे किती म्हणले?
90.
त्याचे 90,000. ह्याचे किती ह्याचे? हा, 21. नंबर सांगतो. 9673 77 58 74.
77 58 74.
हे पुढचे सांग ना. कुणावली? फेरोज भाईचे म्हणल्यावर सांग ना मग, त्याला काय. हा,
40.
यांचे 1,40. तर मित्रांनो पाहता, यांची 1,40,000 रुपये किंमत सांगा. व्यवहारात कमी जास्त होईल. यांचे 70,000 याचे.
70.
बर, या जोडीचे?
त्यांची 160.
1,60. ठीक.
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. ठीक. बोला यांची. हा, हो.
त्यांची 1.35.
1,35,000. ठीक. जुळलेले. ह्याचे किती?
65.
65,000. ठीक. ह्या जोडीचे किती?
1.65.
1.65. पुढचे आपलेच आहेत कधी नाहीत ना? नंबर सांग. हा.
75.
हा.
42. 44 83.
डबल सांगू रे एकदा.
78 75.
हा.
42 44 83.
ठीक. ह्याची किती किती किंमत याची? 40,000. बरं. या जोडीचे?
70.
पुढच्या चला ना, पुढं पुढं चालत चला ना. ह्यांची किती? 90,000. त्याच्या पुढच्याची? 85. त्या सुट्ट्याचे पहिले दोन्हीचे 40 40. ठीक. हा, बोलो नाम आणि मोबाईल नंबर बोलो.
शेख रईस.
हा.
96 23 91 30 30.
ठीक. बोल, बोलो ना दुसरा.
91 30 30.
हा.
08 30.
त्यांचे किती? हा, 1,05,000. सुट्ट्याचे?
65.
धावून कधी
नाही नाही नाही.
इकलेले आहेत? जाऊ द्या मग, इकलेलेच भाव सांगा.
1.5 लाख.
हे कितीला इकलेत?
लाखाला.
1 लाखाला इकले. हे कितीला इकला?
65ला.
65ला इकलाय. हे कितीला इकलेत?
1.70.
1,70,000. दातावर सहा सहा आहेत का?
6 6 कडावर आला.
कडावर आले. बरं, हे कितीला इकले?
1.27ला.
1,27,000. ठीक आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
अशीम नंबर मग 93 70.
हा.
59. 58 43.
ठीक. हा, 92,000. त्या जोडीचे?
1.20.
1,20,000. याची?
45.
45. त्या जोडी आहे का सुट्टे सुट्टे आहेत? ह्याचे किती?
हे 35.
ह्यांचे?
हे 40.
40,000. ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांग.
75 58.
हा.
28. 35 17.
ठीक. 95. काय आणलं? ह्याची ह्याची त्या जोडीचे?
त्याचे 65. त्या जोडीचे 75.
नंबर सांग.
76 20.
हा.
62 21.
ठीक. किती?
56.
ठीक.
हा.
त्या
ए, किती रे पिल्ल्याचे?
हा.
किती आहे पिल्ल्याचे?
कोणच्या?
हे मधल्या पिल्ल्याचे बारकाले.
त्यांच्या होय.
25. इकडचे नंबर सांगतो.
नंबर 1 90 22 20 26 15. तुम्ही ते घेत ना.
काय सांगितले रे ह्या जोडीचे? 140. तिकडचे यांचे किती? 135. हीच काढ बरं जरा बाहेर. आणि माघारी टायरचे बैल आहेत. किती टनाने चाललेले आहेत रे?
3 3.5 4.
3.5 3.75 ने चाललेले आहेत. ठीक आहे, बांधा.
नंबर सांग तुझा. हा.
99 722 133.
काय सांगितले त्या पलीकडचे?
त्यांचे 55.
55. त्यातली जोड कोणती आहे? जोड?
हे ह्यांचे 55.
त्यांचे 55. बर, त्यांचे?
त्यांचे एकदा.
त्यांचे एक दहा. दात लावलेत का ह्यांनी?
दोन दोन दोन.
दोन दोन दात आहेत. बर, त्यांचे?
त्याचे 55 आहे.
55. या जोडीचे?
जोडीचे एकदा.
एक दहा. त्यांचे?
त्यांचे 65.
65. या पुढच्या जोडीचे?
त्याला एक दिला, एक राहिला.
एक दिला, एक राहिला.
एकाचे 50.
50. ठीक, नंबर सांगा. ते बी आहेत ना सर ना तू?
ह्यांचे ह्यांचे 155.
भया इकडे. एक 55. अकल आहे का नाही रे? अरे तुला थांब म्हणल्यापासून अंगावर ओढीतो. अरे काचा काच तुडवीत असतेत बैल. माणसं साईडला करायची असते, मग वाढायचं असतंय.